नमस्कार मित्रांनो, दमदार अभिनय आणि बहारदार नृत्याने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या अभिनेत्रीचे निधन झाल्याने कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बंगाली आणि हिंदी सिनेमांमध्ये काम करणारी अभिनेत्री मिष्टी मुखर्जी यांचं निधन झालेलं आहे. मिष्टी यांना किडनीच्या आधार आजाराने ग्रासलं होतं. दोन हजार बारा साली त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. लाईफ की तो लग गई हा त्यांचा पहिला चित्रपट होता. दोन हजार तेरा साली त्यांनी मैं कृष्णा हूँ या चित्रपटात देखील काम केलं होतं. मिष्टीला किडनीच्या समस्येने ग्रासलं होतं. गेल्या काही महिन्यापासून मिष्टी किटो डाएटवर होत्या, मात्र त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. मिष्टीच्या पश्चात कुटुंबात त्यांच्या आई, वडील आणि भाऊ आहेत. यामुळे मुखर्जी कुटुंबासोबत बॉलिवूड आणि बंगाली सिनेसृष्टीवर मोठी शोककळा पसरलेली आहे. काही सिनेमांमध्ये त्या झळकल्या, मात्र बिग बजेट सिनेमा त्यांना मिळाला नव्हता. काही सिनेमांमध्ये त्यांनी आयटम नंबर्स देखील केले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री मिष्टी मुखर्जी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.